जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना दोन हजार शंभर रुपयांच्या मानधनाचा मुद्दा या अर्थसंकल्पीय अधिवेशनात चांगलाच चर्चेत आला. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात लाडकी बहीण योजनेच्या रकमेत कोणतीही वाढ केली नाही. त्यावरून विरोधकांनी चांगलंच घेरलंय. अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना विरोधकांना चांगले चिमटे काढले. अजित पवारांनी म्हटलं की लाडक्या बहिणी संदर्भात आम्हाला आपुलकी आहे. लाडकी बहीण योजना यांच्या मनातून काही जात नाही, पण लाडकी बहीण आमचीच झाली, त्यामुळे तुम्ही दोडके झाला आहात, अशी कोपरखळी अजित पवारांनी विरोधकांना लावली आहे. घाई गडबडीत काही भगिनींची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, त्यांनी देखील योजनेत सहभाग घेतला. पंतप्रधान मोदी यांनी गॅस संदर्भात आवाहन केल्यानंतर लोकांनी एल पी जी गॅसवरील अनुदान परत केलं. लाडकी बहीण या योजनेत आम्ही दुरुस्ती करणार आहोत, मात्र ही योजना बंद करणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. राज्याच्या अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींसाठी दोन हजार शंभर रुपयांबाबत कोणतीही घोषणा नाही, त्यामुळे विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरला. महिलांच्या तोंडाला पान पुसण्याचं काम आहे, ही योजना बंद होणार असा आरोपही करण्यात आला. त्यावर विधानसभेत अजित पवार यांनी उत्तर दिलंय. दोन हजार शंभर रुपये लाडक्या बहिणींना नक्की मिळणार असं अजित पवार म्हणाले. पाच वर्षाचा वचननामा असतो, आम्ही वचननाम्यात जे वचन लाडक्या बहिणींना दिले ते पूर्ण करणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. लाडक्या बहिणींच्या खात्यावर दोन हजार शंभर रुपये नक्की येणार, त्यासाठी लाडक्या बहिणींना थोडी वाट पाहायला लागेल असंही त्यांनी म्हटलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.